तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838.
कर्जत खालापूर विधानसभेतील अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांना आतापर्यंत अनेक सामाजिक संस्था आणि राजकीय पक्षानं जाहीर पाठिंबा दिल्यानं घारे यांची मतदारसंघात ताकद वाढली होती. त्यातच नुकताच शेतकरी कामगार पक्षानं देखील आपला पाठिंबा जाहीर केल्यानं आता सुधाकर घारे यांना निवडणुकीत फायदा होणार आहे. कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत तिरंगी लढत होणार असून विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांचे निवडणुकीतील आव्हान हे विरोधकांना कायम असणार आहे. विधानसभा निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबरला मतदान होणार असल्यानं राज्यातील प्रचार शिगेला पोहोचलाय. सर्वच पक्षाकडून जोरदार प्रचार सुरू असून निवडणुकीत रंगत आली आहे. कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत रोज नवीन राजकीय समीकरणं बदलत असल्यानं राजकीय विश्लेषकांनी लावलेले अनुमान हे सारे काही फोल ठरताना दिसत आहेत. निवडणुकीच्या आखाड्यात असलेले उमेदवार हे चांगले पट्टीचे असले तरी मतदार राजाच ठरवणार आमदार कोणाला करायचं. मात्र सध्या कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत पाहिलं तर अपक्ष उमेदवाराचेही नाव चर्चेत आहे. 2019च्या विधानसभेतील गणितं ही 2024 विधानसभा निवडणुकीत बदललेली दिसतायत. मात्र पक्षफुटीनं बदललेले राजकीय समीकरण, त्याचसोबत कार्यकर्ते देखील फुटल्यानं तीनही उमेदवार सध्या मतदारसंघात बरोबरीनं धावतायत. अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी आपल्या ऑटोरिक्षाला मनसेचे रेल्वे इंजिन जोडल्यानं ऑटोरिक्षा सुसाट निघाली होती. त्यातच आता तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षाचा देखील अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांच्या ऑटोरिक्षाला जोडल्यानं मतदारसंघात सुधाकर घारे यांचे पारडे जड होताना दिसत आहे. सध्या तरी सुधाकर घारे यांना पाहिलं तर मनसे, शेकाप, आप, स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टी यांचा जाहीर पाठिंबा मिळालेला असून अनेक सामाजिक आणि राजकीय नेत्यांनी देखील पाठिंबा दिलेला आहे. मतदारसंघात सुधाकर घारे यांना मोठ्या राजकीय पक्षाचा मिळालेला पाठिंब्यामुळे घारे यांची ऑटोरिक्षा ही सुसाट दिसतीये. दरम्यान मतदानाच्या दिवसापर्यंत मनसे, शेकाप, आप आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टीचा अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांना किती फायदा होतो हे पाहणं महत्त्वाचं असेल.
निवडणुकीचा प्रचार थांबणार आहे.
आणि अजून आपला निर्णय लागत नाही. आम्हाला आपल्या संपर्कातली लोक फोन करतात, बाबा काय झालं, आपल्याला काय अजून आदेश येत नाही आणि आपण काय करायचं. आम्ही सर्वजण तुमच्यासारखी आमची पण अवस्था होती, कारण गाव लेवलचा कार्यकर्ता ग्रामपंचायतमध्ये टिकवण्यासाठी त्याचा तो धडपड करतो हे मी स्वतः बघितलेलं आहे. आणि त्याला ती एक शिरशिरी लागलेली असते की बाबा आपण कोणाला तरी काम करायला पाहिजे, आपल्या दाराशी दुसऱ्या पक्षाची लोक यायला लागली आणि आपण घरी बसलोय. कारण राजकारणाचं म्हणजे एक माणसाला एक प्रकारचं व्यसन असतंय आणि प्रत्येकाला वाटतो साहजिक आहे का बाबा आपण.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.